कर आकारणी कर आकारणी पद्धती अंमलबजावणी त्या सर्व बाबीवर प्रशासन वतीने सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, संस्था यांच्यासमोर सविस्तरपणे माहिती सादरीकरण. आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृहात माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, संस्था यांच्या उपस्थितीत कर आकारणी संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत शासन निर्णय आणि कर आकारणीबाबत प्रणालीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. कर आकारणी शासन निर्णयानुसार करण्यात येत आहे. कर आकारणी दरात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. एकोणतीस सहा दोन हजार तेवीस शासन निर्णयानुसार मनपा क्षेत्रात मिळकतीचे सर्वेक्षण करण्याबाबत स्पष्टपणे निर्देश झाल्याने सर्वेक्षण केल्यानंतरच शासनाच्या विविध योजना लाभ त्या आधारित असणार आहे अशी तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे मिळकतीचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. नोटीस बजावणीनंतर काही मुद्दे उपस्थित झाल्याने माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्य तथा पालकमंत्री महोदय, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत बैठक झालेली होती. त्या बैठकीत झालेले निर्णय माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी आज उपस्थितीत सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते, संस्था प्रतिनिधी यांना सविस्तरपणे माहिती दिली आहे. द्विसदस्यीय समिती कर आकारणी, हरकती सूचना आणि सर्वेक्षण व मिळकतधारक यांना करामध्ये कोणती सवलत देता येईल याबाबत अभ्यास करून सविस्तर अहवाल सादर करणार आहे. त्यावर माननीय शासनाचे मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर कर आकारणीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.